महायुती सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाला पैसे दिले, भाऊबीजला पण दिले जातील. हा माहेरचा आहेर आहे. ही योजना बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, हा हात आखळात घेणार नाही. फक्त 1,500वर थांबणार नाही, ते 2,000, 2,500, 3,000 होतील. लाडक्या बहिणीला ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ, असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भविष्यात लाडकी बहीण योजनेची निधीत वाढ करण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana टप्पा 2 निधी वितरण सोहळा शनिवारी नागपुरात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, तिजोरीत पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणीचे आहेत, त्याचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. करोडो बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सरकार म्हणून आनंद मिळत आहे. ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. रक्षाबंधनाच्या 2 दिवस अगोदर पैसे जातील असा शब्द दिला होता, तो पाळला. या योजनेने सर्व योजनेचे रेकॉर्ड तोडले आहे. ही लोकप्रिय झालेली योजना आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ही योजनेची फसवी आहे, जुलमी आहे, पैसे येणार नाही, वाट बघत बसा असे विरोधक म्हणायचे. सरकारी पैसे काढून घेईल, त्यामुळे पैसे काढून घ्या म्हटले. पैसे यायला लागले तेव्हा विरोधकांचे चेहरे काळे पडले. बुरी नजर वाले तेरा मुँह काला असा चिमटा घेत देणारे सरकार आहे, घेणार नाही. यापूर्वीचे सरकार हप्ते घेणार होते. बँकेच्या महासंचालकाच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. विरोधक कितीही काही म्हटले तरीही योजना सरकार बंद होऊ देणार नाही, नाही, नाही असा त्रिवार संकल्प त्यांनी व्यक्त केला. येत्या निवडणुकीत महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा असे आवाहन त्यांनी लाडक्या बहिणींना केले. सावतर भावांना धडा शिकवा असेही ते म्हणाले. काँग्रेसचा कार्यकर्ता अनिल वडपल्लीकर आळवास पळणार आहे. योजना बंद करण्यासाठी कोर्टात गेला आहे. याचा कोणाच पार्श्वभूमीवर तपास उच्च न्यायालयात माझी बहिणीवर अन्याय करणार नाही. विरोधकांची याचिका मुंबईत फेटाळली, आता पुन्हा नागपुरात कोर्टात गेले. योजनेत खोडा घालणाऱ्या योग्यवेळी जोळा दाखवा, या सावतर भावांना धडा शिकवा असे आवाहन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर नेम साधला. आम्ही सुरक्षित बहीण देणार, आम्ही सुरक्षित बहीण देखील देणार. महिला अत्याचारात घोषित महिला अत्याचारातील दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सरकार कोर्टात करणार. तुमची सुरक्षा जबाबदारी सरकारमध्ये बसलेले भाऊ घेतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला.